नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर, सोपे आणि दहा ओळींचे भाषण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचा जन्मदिन तीन जानेवारी हा दिवस महाराष्ट्रभर बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि थोर समाजसुधारिका होत्या. त्यांनी आपले पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सोबतीने एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्या काळात मुलींच्या शिक्षणाला खूप विरोध होता, तरीही सावित्रीबाईंनी हार न मानता मुलींचे शिक्षण सुरू ठेवले. लोक त्यांच्यावर दगड, शेण फेकायचे, पण सावित्रीबाईंनी तो अपमान सोसून ज्ञानाचे कार्य चालू ठेवले. आज मुली सर्व क्षेत्रात प्रगती करत आहेत, याचे सर्व श्रेय सावित्रीबाई फुले यांना जाते. सावित्रीबाईंनी केवळ शिक्षणच दिले नाही, तर समाजातील अनेक वाईट प्रथांविरुद्ध लढा दिला. अशा या महान ज्ञानमाऊली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखी इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टला एकदा नक्की भेट द्या.